सव्वीस जानेवारी रोजी ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल, डॉक्टर आंबेडकर नगर, सिडको एन सेवनचे छत्रपती संभाजीनगर येथे भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला.
सर्वप्रथम शाळेच्या विद्यार्थ्यांचे लेझिम पथकासह फुलेनगर, आंबेडकर नगर, गौतमनगर, निरसवाडी या परिसरातून भव्य प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळेच्या क्रीडांगणावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी भारतीय दलित पॅन्थरचे अध्यक्ष श्री लक्ष्मण दादा भुतकर यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला, तर उत्तमराव धनके यांनी संविधान, संविधान उद्देशिकेचे पुष्पहार अर्पण करून ध्वजा पूजन केले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून संस्थेच्या सचिव संगीताताई खिल्लारे, हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे, उज्ज्वला डोळसे बनकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी पालक वर्गाच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, विविध नृत्य गीत सादर करून उपस्थितांचे मने जिंकली. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.